जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जिरगा येथे सांस्कृतिक व हळदी कुंकुमाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जिरका तालुका मुखेड यांच्या वतीने सांस्कृतिक हळदी कुंकुमाचा कार्यक्रम घेण्यात आला त्यात इयत्ता पहिली ते पाचवी पर्यंतचे चे सहभाग घेतला आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपापली कला सादर करण्यात आली व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापक पांचासर सर यांनी केले तर मार्गदर्शन शिवाचार्य मॅडम व फुलशे मॅडम यांनी केले या कार्यक्रमाला गावातील उपस्थित सरपंच प्रकाश गायकवाड सोसायटी चेअरमॅन जगन्नाथ सावकार तरगुडे तंटामुक्त अध्यक्ष विठ्ठलराव बाजगिरे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष योगेश मुंडे पांडुरंग पाटील पत्रकार बालाजी साधू बालाजी तरगुडे मनोहर साधू बळवंत साधू सूर्यकांत खेवारी प्रदीप तरगुडे सर बळवंत पाटील राजेंद्र कांबळे नारायण बाजगिरे संदीप सोनकांबळे राहुल बाजगिरे व गावातील माता पालक सर्व तरुण मंडळी यांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात प्रतिसाद तालुका प्रतिनिधी बालाजी साधू आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूज ला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा